नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, भरपूर दिवसामध्ये मैदानामध्ये आले, खिडकाळी मैदानामध्ये, आणि एक चांगलासा गुलाल घेतला, काय सांगाल त्याबद्दल?
आनंद वाटतो. आपली सगळी टीम, भुंगा फॅन्स, आमची तेजा फॅन्स, त्यांच्या विश्वासावरती आम्ही बैल मैदानामध्ये मी पाठवतो आणि बैल आल्यानंतर आम्ही ऑनलाईन सगळ्या बघत असतो यूट्यूबवरती. तर आज वेळ होता आणि गाडी जमल्यानंतर नाव बघितल्यानंतर लगेच मैदानात आलो आणि मैदानामध्ये आल्या आल्या आज समोरून शरद बघायचा एक आनंद वेगळा भेटला आणि सुंदर अशी गाडी पळाली. आणि ही गाडी दोन्ही एक जोत्याची बैल आहेत. मी नेहमी सांगत असतो का सैराट आणि भुंगा अपराजित जोडी आहे. थोडे आमच्या चुकींमुळे एक आमची गाडी मार खाल्ली, पण जेव्हा जेव्हा ही एक जोत्यात आली आहे तेव्हा तेव्हा एक वेगळा स्पीड दाखवला आहे. आणि असं नाही का त्याला एकमेकांना कोण कमी पळतो, दोघं खुनशीची बैल आहेत, दोन्ही एकमेकांना कोण मी जास्त मी पुढं का तू पुढं असे दोघं एकमेकांना वाढून पळण्याचा प्रयत्न करतात आणि चांगला स्पीड लागतो आणि विजय प्राप्त पण होतो ती गाडी.
भरपूर दिवस विलक्षणामध्ये होते आणि एक मैदान आल्यामध्ये आनंद कसा होता आजचा?
सगळे आपली बैलगाडा मालक भेटले, भुंग्याचे फॅन्स भेटले, सगळे मित्रमंडळी भेटली, एक ऊर्जा मिळाली आणि एक आनंद वाटतो. आणि तो राजकारणाचं क्षेत्र सोडून हा क्षेत्र एकदम जिव्हाळ्याचा आहे आणि त्या जिव्हाळ्याच्या क्षेत्रामध्ये आल्यानंतर एक वेगळा आनंद होतो आणि काहीतरी एक महिन्यानंतर वेगळं काय आपल्या आपल्या क्षेत्रात आपल्याच मातीमध्ये येऊन आपल्या मातीचा आनंद घ्यायची ती एक वेगळी मजा आहे.
आज भुंगाला पळताना बघताना कसा आनंद वाटला आजचा?
तो काय आता मी समोरून बघितलं त्याला, सुंदर त्याचं रूप आणि स्पीड, त्याच्यावरती मेहनत करणारी जी सगळी आमची मंडळी आहेत त्यांचा रिझल्ट म्हणजे आमचा भुंगा दाखवतो. आज समोरून बघत होतो, चांगली गाडी खालूनच स्पीडला निघाली होती, मैत्रीपूर्ण लढत झाली. जे ज्यांच्याबरोबर गाडी जमली होती ते पण त्यांचा पण वारंवार मला कॉल असतो. आता ही गाडी झाल्यानंतर पण कॉल आला होता, गाडी जमली तेव्हाही कॉल आला होता, त्यांना माहीत नव्हता भुंगा होता.
हं.
पण ती शेवटी आपली का मैत्रीची लढत असते, हारजीत ही नंतरची गोष्ट, पण लढत आम्ही प्रेमामध्येच खेळतो. सैराटचे मालक झाले, आम्ही झालो, मैत्रीपूर्ण लढत करण्यामध्ये आम्हाला खूप आनंद होतो.
बघा ना, शर्यत झाली आणि काही जास्त जल्लोष वगैरे झाला नाही, तर तसे बैल लगेच सोडले आणि लगेच आणून जिथे होते तिथे आणून सोडली बैलांना, काय सांगाल त्याबद्दल?
जल्लोष का करायचा, माझा मत आहे, जल्लोष का करायचा? आपण समोरच्याला विरोधकाला आपला विरोधक समजतच नाही. लढत ही मैत्रीपूर्ण झालेली असते, त्याच्यामुळे ते जल्लोष करून काय दाखवायचं आहे? गुलाल उडवायचा, गोंगाट भरायचा आणि परत या हा बुधवार सोडला का पुढचा बुधवारी तो आपल्याला हरवला, तो गोंगाट भरेल, परत वाद निर्माण होतील. त्यापेक्षा एक पाऊल आपण कुठेतरी मागं राहून आनंद घ्यायचा, प्रेक्षकांना आनंद द्यायचा, गुलाल घेऊन आपण घरी जायचं.
आपण बघतो ना मुंबईमध्ये सध्या ज्याच्या विरोधामध्ये पळताना त्याच्या पैऱ्यामध्ये येऊन लगेच पळतात, काय सांगाल त्याबद्दल?
तोच मुंबईचा आता तेच तर झालं ना. पहिला गाडी हरल्यानंतर रात्री माणसं घाटावरती जायची, लगेच रातोरात बैल आणायची, पण आता नाही. ज्या बैलाबरोबर आपण हरलो त्याच बैलाबरोबर पैरा पण घडतो, परत जो विजय म्हणजे होतो ती सगळे आता मैत्रीपूर्ण लढत चालू आहे, त्याच्यामुळे एकमेकांच्या पैऱ्यामध्ये एकमेक पळत असतात आणि तोच सध्या क्षेत्र चालवणे खेळ त्याच्यामुळेच चांगला आनंदात चाललेला आहे.
ही जेव्हा जेव्हा जोडी पळते ना भुंगा आणि सैराट, तेव्हा या गाडीला वेगळी गती लागते.
स्पीड चांगला आहे दोघांच्या, मात्याला माता आहे आणि दोघं एक मापाची आहेत. आणि मगाशीच बोललो जसा दोघं एकमेकांच्या खुंशीवरती पळतात, त्याच्यामुळे वेगळाच स्पीड लागतो. आणि मेन गोष्ट दोन्ही रस्त्यात पळणारी गाडी आहे.
सैराटविषयी काय सांगशील? कारण की सैराट चांगला देखील बैल पळतो आता.
सैराट मी नेहमी सांगत असतो बघा, ओल्टेकचा बादशाह आहे तो आणि भुंगा पण त्याच्या स्पीडलाच पळतो आणि सैराट पण पळतो. पण जेवढी गाडी घासून असेल सैराटला तेवढा सैराट दोन उड्या भुंगापेक्षा जास्त पळणार, हे मी समोरून बघितलं आहे. कारण की दोन्ही बैलं त्याच्या मापाची आहेत म्हणून त्याच्यामुळं पळण्यामध्ये आनंद पण वेगळा असतो.
कसं काय नियोजन घडून आला होता मैदानाचा?
कालच ठरलं होतं, आमचे सगळी मंडळी आणि सुनील शेटचे यांचं बोलणं झालं होतं. मला तर आज समजलं का गाडी <clears throat> गाडी आज पळणार आहे. 5 तारखेचं नियोजन करायचं होता, पण इलेक्शन पुढं गेलं त्याच्यामुळे 5 तारखेचं नियोजन जरा थांबवलं आहे. नाहीतर वडकीला पळायला बैल चालला होता, कारण की पोरांचं म्हणणं होतं दादा तू आल्याशिवाय आम्ही काय घाटावरती जाणार नाही. आणि शेवटी नियोजन पकडणारे धरणारे असल्याशिवाय तो बैल बाहेर पण निघत नाही, म्हणून जरा थांबलो आणि 20 तारखेची वाट बघतो. 20 तारखेनंतर मग मी पण सज्ज आहे, सगळी मंडळी सज्ज आहे, आम्ही परत आपल्या जोमात घाट असू दे मुंबई असू दे दोन्हीकडे पळायला जाऊ.
म्हणजे आता वडकीचं नियोजन कॅन्सल झालं का?
वडकीचं नियोजन कॅन्सल केलं, कारण की सगळ्या पोरांचं मत होतं, कारण की मला जायला जमणार नाही, त्याच्यामुळं जरा कॅन्सल केलं आहे.
आता पुढचं नियोजन कसं असणार मग आता?
पुढचं नियोजन आता नानांची तब्येत आजच डिस्चार्ज झाला नानांना, नाना वगैरे ठरवतील पुढचं घाटावरचं आणि लवकरच आपण नानांना पण आपल्या मुंबईला बोलून घेऊ. नानांच्या हातामध्ये पण ही गाडी चांगली पळते. येणाऱ्या मैदानामध्ये जसं मी फ्री झालो तसं नानांना पण बोलून ही गाडी नाना 100% पुढं हाकलतील.
नमस्कार सुनेदा.
नमस्कार.
सुनेदा, आज भरपूर दिवसानंतर गुलाल भेटला सैराटला, काय सांगशील?
भरपूर आनंद आहे मला, का तर आता मी कालही सुट्टीवर गेलो होतो बैलाच्या बरोबर, तर तिथे चर्चा चालू होती का सैराटचे 2 गुलाल पडल्यात, पण माझा एवढा बैलावर विश्वास आहे का बैल गाडी ओव्हरटेक करून देणार नाही. आणि जी गाडी पडली ती थोडी बैलाची चुकी होती म्हणून गाडी पडली, आपल्या बैलाच्या चुकीमुळे गाडी पडली नाही.
आता आजचा गुलाल घेतला, कसा आनंद वाटतो आजच्या गुलाचा?
भरपूर आनंद वाटतो आणि मेन म्हणजे शेटनी मला एका शब्दावर बैल दिला, त्यांचं मी खूप आभारी आहे.
भुंगा आणि सैराटबद्दल काय सांगशील? या जोडीबद्दल काय बोला दोन शब्द?
जोडीबद्दल म्हणजे आपण काय मोठेपणा नाही करत, ही जोडी जाम एकदम घासा घासून पळतो, का तर एकमेकाला कोण दोघं पण एकमेकाला कमी पडत नाही, एवढी चांगली पळते गाडी.
ठीक आहे सुनील शेठ, धन्यवाद.